नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चौतीस साईज फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे. तर बघा, ब्लाऊजची तयार उंची आहे, ब्लाऊजची तयार उंची ही तेरा इंच आहे. त्यात दीड इंच मिळून साडे चौदा इंच घ्यायचं आहे. बघा, समोरच्या भागासाठी दीड इंच जास्त घ्यायचं आहे, कारण की अर्धा इंच क्रॉस पट्टीमध्ये जाणार आहे, अर्धा इंच खाली इथं शिवण्यात जाणार आहे आणि वरी शोल्डर जोडण्यात अर्धा इंच जाणार आहे, म्हणून समोरच्या भागासाठी दीड इंच जास्त घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची तयार उंची ही तेरा आहे, तर त्या दीड इंच मिळून मी साडे चौदा इंच घेतलेला आहे. आता छातीची घडी आहे साडेआठ इंच. तर हा चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, तर त्यासाठी चौतीसचा हा चौथा भाग साडेआठ येईल, त्यात दीड इंच मिळून बघा शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायची आहे. तर टोटल किती येणार आहे, छातीची घडी ही दहा इंच येणार आहे. बघा, दहा इंच छातीची घडी येणार आहे. तर दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही छातीची घडी टाकून घ्यायची आहे. बघा, इथं काय करायचं आहे, गळा रुंदी टाकायची आहे. अगोदर गळा रुंदी ही अडीच इंचावर टाकायची आहे. आता इथं पुढं शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डरचं माप मी इथं तीन इंच घेणार आहे. बघा, शोल्डर गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि शोल्डर ही तीन इंच घेतलेला आहे. बघा, गळा रुंदी अडीच इंच आणि शोल्डर तीन इंच. आता इथं समोरचा गळा टाकायचा आहे इथं. तर समोरचा गळा हा समोरच्या गळ्याची उंची सहा इंच आहे आणि इथं खाली आडव्यामध्ये अडीच इंच घ्यायचा आहे. आडव्यामध्ये अडीच इंच घेतलेला आहे आणि एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे अगोदर. मग यामधून आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग करण्याची. तर आता इथं काय करायचं आहे, गळ्याला आकार द्यायचा आहे. बघा, असा तर व्यवस्थित गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर इथं जास्त डीपमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला असा बाहेरून घ्यायचा आहे आणि थोडासा समोरच्या बाजूने मिळता गळा पाहिजे असेल तर छोटासा गळा, तर असा गळा कट करून घ्यायचा आहे. आता इथं शोल्डरचं माप किती आलेलं आहे बघा, साडेपाच इंच आलेलं आहे. तर इथं खालीही बघायचं आहे बरोबर साडेपाच इंच कुठे येणार आहे, इथं येणार आहे. तर इथं माप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे इकडे तिकडे जाणार नाही म्हणून इथं मी साडेपाच इंच टाकून घेतलेलं आहे. आता इथून मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर मुंडा घेणार आहे साडेपाच इंचावर.
मुंडा घेणार आहे साडेपाच इंचावर, तर इथं येणार आहे बघा साडेपाच इंच अंतर. तर ही रेषा जोडून घ्यायची आहे अशी आणि इकडे ही छातीची घडी टाकलेली आहे, तर हे ही अंतर इकडं जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही माप टाकून झालेले आहेत बघा. तर आता इथं काय करायचं आहे, तर खाली इथं रेषा ओढून घ्यायची आहे. ही ब्लाऊजची तयार उंची ही तेरा आहे, त्या दीड इंच मिळून मी किती घेतलेला आहे, साडे चौदा इंच घेतलेला आहे. आणि हे जे अंतर आहे ते शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे बघा. तर शिलाई मार्जिनसाठी अंतर घेतलेलं आहे, हे शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं हे अंतर आहे. आता इथं काय करायचं आहे, मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी मागचा आणि पुढचा दोन्ही भाग एक साथ कट करणार आहे. तर डबल पेपर आहे हा, तर इकडून ही बंद बाजू आहे पेपरची. तर बघा समोरच्या मुंड्याला आकार हा एक इंचावर द्यायचा आहे. समोरच्या मुंड्याला आकार मी एक इंचावर देणार आहे आणि पाठीमागच्या दीड इंचावर. तर दोन्हीही पार्ट एक साथ कट करून घ्यायचे आहेत बघा. तर कशा पद्धतीने कट करणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल. तर इथं मी दीड इंच घेतलेला आहे. आता ही अंतर इथं कसं जोडायचं आहे, तर इथं ही दीड इंच शिलाई मार्जिन आलेलं होतं, तर ही रेषा अशी इथं व्यवस्थित जोडून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने हे रेषा जोडून घ्यायची आहे इथं आणि ही पाठीमागचा आकार दिलेला आहे. तर ही ही रेषा इथं आता जोडून घ्यायची आहे. तर आपलं फिटिंगचं अंतर हे इथंपर्यंत राहणार आहे, आपली फिटिंग ब्लाऊजची इथं येणार आहे आणि हे जे अंतर आहे ते शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. तर अशा पद्धतीने मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर खूप सोपी पद्धत आहे फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग करण्याची. तर इथं मी मुंड्याचं माप साडेपाच इंच अंतर घेतले आहे. मुंड्याचं माप हे साडेपाच इंच अंतरावर टाकलेलं आहे. तर इथंही एक इंच घेतलेलं आहे, एक इंच, आणि दुसऱ्या मुंड्याला आकार हे दीड इंचावर दिलेला आहे, दीड इंचावर दिलेला आहे बघा. आणि इथं गळ्याची उंची मी सहा घेतलेली आहे आणि याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त पसर पाहिजे असेल तर डीपमध्ये तर तुम्हाला इथून असं बाहेरून गळा घ्यायचा आहे आणि इथं खालून इथून येऊ द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही इथं माप टाकून झालेले आहेत. तर इथं काय करायचं आहे, क्रॉस पट्टीचं माप टाकायचं आहे. आता आता क्रॉस पट्टीचं माप हे ज्या साईडला काच बटन पट्टी आहे त्या साईडने साडेतीन इंच अंतर घ्यायचं आहे. बघा ज्या साईडला काच बटन पट्टी आहे त्या साईडला मी साडेतीन इंच अंतर घेतलेलं आहे आणि ज्या साईडला फिटिंगचं अंतर फिटिंग येणार आहे त्या साईडला अडीच इंच घ्यायचं आहे. बघा अडीच इंचावर एक टीक केलेली आहे इथं मी, तर इथं अडीच इंचावरच अशी एक टीक करून घ्यायची आहे आणि इथं क्रॉस पट्टीला आता आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आकार कसा व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. बघा इथं क्रॉस पट्टीला आकार देऊन घेणार आहे. तुम्ही जर क्रॉस पट्टी छान कट केला तर तुमचा ब्लाऊज खालच्या साईडने हा व्यवस्थित बसतो. बघा क्रॉस पट्टीला आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा तर या साईडला मी साडेतीन इंच घेतलेला आहे अंतर हे आणि इथं हे जे अंतर आहे हे अडीच इंच अंतर घेतलेलं आहे बघा. तर आता तुम्हाला इथं साईडने पेपर कट करून दाखवते. तर पेपर कट करताना व्यवस्थित पेपर कट करायचा आहे. तर हा मागच्या मुंड्याचा आकार आहे बघा. तर समोर हा जो समोर समोरचा आकार आहे हा कट करून टाकायचा आहे बघा इथला एवढाच. तर इथे मी पेपर कट करून घेणार आहे. तर हा डबल पेपर आहे. तर हा मागचा पार्ट आहे आणि हा समोरचा पार्ट आहे बघा. तर आता इथं काय करायचं आहे तर हा मागच्या भागाचं हे काढून टाकायचं आहे, व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने कट करून टाकलेला आहे मागचा आकार हा. तर आता इथं समोरचा आकार बघा. तर इथं काय करायचं आहे आता शोल्डरच्या या शोल्डरचा जो सेंटर आहे तर या हा सेंटर घ्यायचा आहे. सेंटर घेतल्याच्या नंतर बघा काय करायचं आहे इथं. आता या सेंटरला इथं आता टक्स टाकायचा आहे बघा. खालून टक्स या सेंटरला टाकायचा आहे. तर इथं मी दोन इंचावर टक्स टाकत आहे. दोन इंच अंतर घेतलेलं आहे आणि असा टक्स टाकायचा आहे बघा.
असा टक्स टाकून घ्यायचा आहे दोन इंच अंतरावर. तर आता या साईडला एक टाकायचा आहे, या साईडला आणि इकडे एक. इथे काय करायचं आहे, या साईडचा एक टक्स टाकून घ्यायचा आहे बघा. तर मी इथं असा एक टक्स टाकून घेणार आहे. तर असं व्यवस्थित टक्स टाकून घ्यायचा आहे आणि या साईडचा एक टाकायचा आहे. तर थोडंसं मी क्रॉसमध्ये घेतलेले आहे दोन्हीही बघा, हा पण क्रॉसमध्येच आलेला आहे थोडा आणि हा पण थोडा क्रॉसमध्येच आलेला आहे. आता इथं एक टाकायचा आहे. तर हा फोर टक्स ब्लाऊज आहे बघा. तर हा इथून असा येणार आहे. तर हा असा आलेला आहे. तर याचा अंतर ही कसं येणार आहे बघा. तर याच्यात किमान दीड इंच तरी अंतर आलं पाहिजे बघा. तर असं दीड इंच अंतर येईल अशा याच्याने आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत बघा. दीड दीड इंच अंतर आलं पाहिजे या टक्समध्ये. तर बघा मी रेषा ओढून दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने हे टक्स येणार आहेत. तर किती छान टक्स आलेले आहेत बघा. ब्लाऊजवर पण असेच टक्स मारून घ्यायचे आहेत, म्हणजे ब्लाऊज हा व्यवस्थित बसतो अंगात. बघा अशा पद्धतीने टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर या शोल्डरच्या सेंटरमध्ये हा खालचा टक्स आला पाहिजे. तर खालून मी टक्सची उंची ही दोन इंच घेतलेली आहे. तर हे जे अंतर आहे हे शिलाईमध्ये जाणार आहे बघा. हे जे पूर्ण अंतर आहे हे शिलाईमध्ये जाणार आहे. हा जो टक्स आहे व्यवस्थित मारून घ्यायचा आहे. टक्स जर व्यवस्थित आला तर अंगात ब्लाऊज हा व्यवस्थित बसतो. तर बघा अशा पद्धतीने समोरच्या भागाची ही माप टाकून झालेली आहेत आणि याची पेपर कटिंग ही तुम्हाला करून दाखवते बघा. क्रॉसपट्टी अशी कट करून घ्यायची आहे. व्यवस्थित कट केला तर तुमचा ब्लाऊज तुम्हाला अंगात घातल्यानंतर व्यवस्थित बसेल. तर आता समोरचा गळा कट करून घ्यायचा आहे. तर समोरच्या गळ्याची उंची ही ज्यांच्या त्यांच्या मापानुसार घ्यायची आहे. जर पहिल्याच्या काळातली जर आजींचे हे जर ब्लाऊज शिवायचे असतील तर त्यांच्यासाठी समोरच्या गळ्याची उंची ही पाचच ठेवायची आहे बघा, कारण की त्यांचे गळेही खूप वरे असतात म्हणून आपल्याला त्यांच्या गळ्याची उंची ही जास्त घ्यायची नाही. तर ही अशी पेपर कटिंग झालेली आहे बघा. फोर टक्स ब्लाऊजची अशा पद्धतीने पेपर कटिंग झालेली आहे.
तर आता मागचा पार्ट कसा कट करायचा तो दाखवणार आहे. तर बघा मागच्या भागासाठी उंची ही तेवढी घ्यायची नाही. तर मागे उंची किती घ्यायची आहे, तेरा इंच ब्लाऊजची. बघा तयार उंची ही तेरा आहे, त्यात एक इंच मिळून चौदा इंच घ्यायचं आहे. तर इथं अर्धा इंच खाली कट करून टाकायचं आहे. तर खालून अर्धा इंच हे जे अंतर जास्त घेतलेलं आहे समोरच्या भागासाठी हे अंतर कट करून टाकायचं आहे, कारण की समोरच्या भागाला क्रॉसपट्टी आहे आणि हे जे टक्स आहेत हे जे टक्स आहे या टक्समध्ये थोडं थोडं अंतर जाणार आहे आणि इथं क्रॉसपट्टीमध्ये जाणार आहे थोडं अंतर. काय अंतर इथं वरी जाणार आहे शोल्डरमध्ये, तर काय अंतर का खाली जाणार आहे. तर असं दीड इंच मी समोरच्या भागासाठी अंतर घेतलेलं आहे. तर ते अंतर बरोबर व्यवस्थित ब्लाऊजची फिटिंग करते वेळेस तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर हे अंतर या टक्समध्ये आणि इथं धरण्यात जाणार आहे. तर इथं मी अर्धा इंच खाली कट करून घेतलेलं आहे. बघा हे समोरच्या भागासाठी मी दीड इंच ठेवलेलं होतं आणि पाठीमागच्या भागासाठी आता एकच इंच ठेवायचं आहे. आणि गळा रुंदी बघा अडीच इंच गळा रुंदी आहे आणि तीन इंच शोल्डर आहे. तर मागच्या मुंड्याला आकार हा समोरच्या भागातच मी देऊन दाखवला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, गळ्याची उंची टाकायची आहे. तर गळ्याची उंची ही नऊ इंचावर टाकायची आहे आणि खालच्या साईडला गळा रुंदी ही खालच्या साईडने गळा रुंदी अडीच इंचावर टाकायला घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने ही गळ्याची मापं टाकून घ्यायची आहेत आणि असा एक चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे इथं बघा. आणि यामधून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा आहे. तर मी गळा पूर्णपणे असा गोल घेतलेला आहे बघा. तर असा गळा कट करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने ही गळा कट करून झालेला आहे. तर याचे टक्स आता कुठं मारायचे आहेत बघा, सेंटर घ्यायचा आहे, या शोल्डरचा सेंटर घ्यायचा आहे आणि इथंही टक्स मारून घ्यायचा आहे. बघा पाठीतला टक्स अशा पद्धतीने मारून घ्यायचा आहे. तर तुमचा टक्स हा व्यवस्थित येईल. तर तुम्हाला गळ्याच्या उंचीनुसार टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघा मी इथं पावणे चार इंच अंतरावर टक्स टाकून घेणार आहे. तर असे टक्स टाकून घ्यायचे आहेत. हे जे टक्स टाकलेलं अंतर आहे तर हे अंतर बघा असं शिवण्यात जाणार आहे. हे जे अंतर आहे हे अंतर शिवण्यात जाणार आहे. तर अशा पद्धतीने मागच्या भागाची ही कटिंग झालेली आहे. तर तुम्ही एक साथ पेपर ठेवून जर अशा पद्धतीने कटिंग केला तर तुम्हाला इथं डबल माप टाकायची गरज लागणार नाही आणि मुंडा कट करते वेळेसही तुम्हाला इथं माप टाक गरज लागणार नाही बघा. तर हा झाला समोरचा पार्ट आणि हा आहे पाठीमागचा पार्ट. तर याची क्रॉसपट्टी तर बघा अशा पद्धतीने फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग झालेली आहे. तर चौतीस साईजचं हे माप आहे, चौतीस साईजचं हे माप आहे. तर चौतीस साईजला एकदम परफेक्ट बसल असं हे माप आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तर बघा चौतीस साईज फोर टक्स ब्लाऊज पेपर कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.